नमस्कार मंडळी, यंदाच्या खरीप हंगामात राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. विशेषतः सोयाबीन पिकाचं सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे. आता या नुकसानीपोटी राज्य सरकारनं वेळोवेळी मदत जाहीर केलेली आहे. आता त्यात आणखी भर पडलेली आहे. विदर्भातील तीन जिल्हे आणि मराठवाड्यातील दोन जिल्हे अशा पाच जिल्ह्यांसाठी पंधरा ऑक्टोबर रोजी नव्याने एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये आणखी रक्कम या जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. ती रक्कम किती आहे आणि यासोबतच कुठल्या कुठल्या जिल्ह्याला हे पैसे मिळणार आहेत आणि ते कशा स्वरूपात मिळणार आहेत, ज्यांना आधी रक्कम जाहीर झालेली आहे, ज्यांना आधी मदत जाहीर झालेली आहे त्यांना सुद्धा पुन्हा मिळणार आहे का, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. पंधरा तारखेला हा gr काढण्यात आलेला आहे, हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि यातली जी एकूण अमाऊंट आहे, जी रक्कम आहे ती आहे चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदोतीस हजार रुपये. चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदोतीस हजार रुपये एवढी ही रक्कम आहे आणि ही पाच जिल्ह्यांसाठी राज्यातल्या जाहीर करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी खरीपात सुरुवातीपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. जसं की जून महिन्यात पाऊस झाला, जुलै महिन्यातही झाला आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात तर अति पाऊस झालेला आहे. आणि त्यात काही जिल्हे, काही गावं किंवा काही मंडळ हे मदतीपासून वंचित राहिले होते किंवा त्यांची मदत जाहीर व्हायची राहिली होती, त्यासाठी ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता ही जी अमाऊंट आहे चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार, तर ही कुठल्या कुठल्या जिल्ह्याला मिळणार मिळणार आहे ते मी आधी सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जे नुकसान झालेलं आहे त्यासाठीची ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये amrawati विभागातले तीन जिल्हे आहेत, तर छत्रपती संभाजीनगर विभागातील दोन जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. सुरुवातीला आपण विदर्भातील अर्थातच amrawati विभागातील जे तीन जिल्हे आहेत त्यांची माहिती पाहूयात. तर त्यामध्ये akola, buldhana आणि Washim या तीन जिल्ह्यांसाठी जी मदत जाहीर करण्यात आलेली आहे ती amrawati विभागाची एकूण मदत आहे चारशे पंधरा कोटी चार लक्ष सत्तर हजार रुपये एवढी. तर यामध्ये akola जिल्ह्यासाठी किती मदत आहे आणि तिथले बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे या सगळ्याविषयी मी माहिती सांगतोय. akola जिल्ह्यासाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जे नुकसान झालं होतं त्यासाठीचा प्रस्ताव हा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडे देण्यात आला होता आणि त्यामध्ये बाधित संख्या जी शेतकऱ्यांची होती ती एक लाख वीस हजार चारशे सहासष्ट शेतकरी बाधित होते ऑगस्ट महिन्यात akola जिल्ह्यात. आणि त्यांना जे बाधित हे क्षेत्र होतं हेक्टरमध्ये ते एक लाख पासष्ट हजार शहा शहात्तर एवढं होतं.
एक लाख पासष्ट हजार शहात्तर पूर्णांक शहाऐंशी हेक्टर एवढं बाधित होतं आणि त्यासाठी जी रक्कम आता मंजूर करण्यात आलेली आहे ती रक्कम आहे एक्क्याण्णव कोटी बारा लाख अठ्ठावन्न हजार. ही akola जिल्ह्यासाठीची अमाऊंट आहे. पुन्हा एकदा रक्कम सांगतोय, एक्क्याण्णव लाख बारा हजार एक्क्याण्णव कोटी बारा लाख अठ्ठावन्न हजार ही akola जिल्ह्यासाठी मदत आहे आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे एक लाख वीस हजार चारशे सहासष्ट एवढ्या शेतकऱ्यांना ती दिली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे buldhana. Buldhana जिल्ह्यासाठी जी जी सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती त्यासाठी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे चार लाख एकोणपन्नास हजार आठ चार लाख एकोणपन्नास हजार आठ शेतकरी बाधित होते आणि त्यासाठी जी अमाऊंट देण्यात आलेली आहे ती आहे दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार. जी सर्वात जास्त अमाऊंट आहे ती buldhana जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. अमाऊंट पुन्हा एकदा सांगतो, दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार एवढी रक्कम आहे आणि ती चार लाख एकोणपन्नास हजार आठ एवढे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी वितरित केली जाणार आहे. यासोबतच Washim जिल्ह्यासाठी देखील मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि Washim जिल्ह्यासाठीचा जो प्रस्ताव होता तो सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पाठवण्यात आला होता आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जे नुकसान झालं त्यासाठीचा हा प्रस्ताव होता. त्यामध्ये शासनाने जी बाधित शेतकऱ्यांची संख्या दाखवलेली आहे ती आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस. जो जिल्हा वरून प्रस्ताव गेला होता त्या प्रस्तावानुसार ही आकडेवारी आलेली आहे आणि त्यात बाधित जे क्षेत्र होतं ते होतं चार हजार सातशे अठ्ठेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी हेक्टर आणि त्यासाठी राज्य सरकारने जी अमाऊंट मंजूर केलेली आहे, जी रक्कम मंजूर केलेली आहे ती आहे चौतीस कोटी चौसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एवढी. पुन्हा एकदा सांगतो, Washim जिल्ह्यामध्ये चार हजार पाचशे पंचेचाळीस बाधित शेतकरी आहेत आणि त्यांच्यासाठी चौतीस कोटी चौसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एवढी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. हे झालं विदर्भातलं. यासोबतच मराठवाड्यातील देखील दोन जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये jalna आणि hingoli या दोन जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर jalna जिल्ह्यासाठी किती शेतकरी बाधित होते आणि त्यांच्यासाठी किती अमाऊंट ही जे यामध्ये मंजूर करण्यात आलेली त्या आधी सांगतोय. तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जी अतिवृष्टी झाली jalna जिल्ह्यात त्यासाठीचा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि त्यानुसार बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे एक हजार आठशे सत्तावीस आणि बाधित झालेलं क्षेत्र आहे नऊशे शहाऐंशी पूर्णांक तेहतीस हेक्टर आणि त्यांच्यासाठी मंजूर झालेली रक्कम आहे त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार. यासोबतच hingoli जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि hingoli जिल्ह्यासाठीची जी रक्कम आहे ती सुद्धा सांगणार आहे. तर hingoli जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यासाठी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि यामध्ये तब्बल एक लाख एकावन्न हजार वीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी शेतकऱ्यांना जी रक्कम आता मंजूर करण्यात आलेली आहे त्यामध्ये चौसष्ट कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार एवढी जी रक्कम आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. या सगळ्या रकमेचा जर एकूण आढावा घेतला तर ती पूर्ण होते चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदोतीस हजार रुपये एवढी. ही जी रक्कम आहे ती ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यात जी अतिवृष्टी झाली त्यासाठी ही मंजूर करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की याआधी ज्या शेतकऱ्यांना ही रक्कम मंजूर झाली होती त्यांनाही पुन्हा मिळणार आहे का? तर एन डी आर एफच्या निकषानुसार एका हंगामामध्ये एका वर्षात फक्त एकदाच रक्कम देता येते. वारंवार जरी नुकसान झालं असलं तरी देखील ती रक्कम पुन्हा पुन्हा मिळणार नाही. जसं की Washim जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामध्ये जवळपास पाच ते सहा वेळा पूर आलेला आहे, पाच ते सहा वेळा अतिवृष्टी झालेली आहे. मात्र या शेतकऱ्यांना एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना या आधी नुकसान भरपाई जाहीर झालेली आहे किंवा मिळालेली आहे त्यांना पुन्हा मिळणार नाहीये. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात ज्या शेतकऱ्यांचं नव्याने नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठीची ही रक्कम आहे, त्यांच्यासाठीच ही रक्कम आता त्यांना मदत म्हणून मिळणार आहे. ही रक्कम किती मिळणार आहे तर एन डी आर एफच्या निकषानुसार जी आधी रक्कम देण्यात आलेली आहे तेवढीच आठ हजार पाचशे रुपये कोरडवाहू क्षेत्रासाठी एवढी रक्कम यामध्ये देण्यात आलेली आहे. जे आधीचे निकष आहेत तेच निकष पुन्हा एकदा यासाठी लागू करण्यात आलेले आहेत. वेगळे निकष नाहीत किंवा वेगळी नव्याने मदत देण्यात आलेली नाहीये, फक्त एकच यामध्ये करण्यात आलेलं आहे, ते म्हणजे जून जुलै या महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना आधी जी नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे त्या व्यतिरिक्त ज्यांचं ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी ही रक्कम आता नव्याने मंजूर करण्यात आलेली आहे. लवकरच डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम देण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे. तर ही आजची महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे महाराष्ट्रातील पाच जिल्हे, ज्यामध्ये विदर्भातील तीन जिल्हे buldhana, akola, Washim आणि मराठवाड्यातील hingoli आणि jalna या पाच जिल्ह्यांसाठी चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदोतीस हजार एवढी रक्कम ही सरकारने मंजूर केलेली आहे आणि आता ती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.